जोहार, मी श्रीमंत सुरपाम आजच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत करतो. राजकारणाचा धुराळा चालू आहे. प्रत्येक पक्ष आपापले विचार जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व्यस्त आहे. अशातच राष्ट्रीयकृत पक्ष, नोंदणीकृत पक्ष आणि इतर पक्ष आपल्या कामाला लागले. त्यात अपक्ष म्हणून उभ्या राहिलेल्या डॉक्टर सोनल कोवे यांना सुद्धा काही संघटनांनी तथा काही पक्षांनी पाठिंबा दिला असल्याची माहिती त्यांनी आपल्याला दिली आहे. त्यांनी याविषयी आपल्यासोबत हितगुज साधली आहे. आपण आता थेट त्यांच्याकडे जाऊया आणि याविषयी त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर सोनल कोवे. मित्रांनो, आज तुम्हाला सांगण्यात मला अत्यंत आनंद होत आहे की मला विदर्भ राज्य आंदोलन समिती यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. कुणबी समाज संघटनेने पण आज पाठिंबा दर्शवलेला आहे. राष्ट्रीय गोंडवाना पार्टीने पण पाठिंबा दर्शवलेला आहे. आदिवासी टायगर सेना यांनी पण पाठिंबा दर्शवलेला आहे आणि ग्रामसभा संस्था यांनी पण पाठिंबा दर्शवलेला आहे. मला याबद्दल खूप आनंद आहे आणि मला असं वाटते की तुम्ही पण मला पाठिंबा द्या आणि गडचिरोलीच्या विकासाला हातभार लावा. मी या सगळ्यांचे प्रयत्न यशस्वीपणे पूर्ण करणार.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.